तुळजापूरहून शिरूरला येणाऱ्या बसनं रात्री उशिरा विजेच्या खांबांना धडक दिली आहे. बसच्या धडकेनं दोन्ही खांब थेट आडवे झाले, तर दुभाजकही आता यात त्याचं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणीही जखमी झालेलं नाहीये. बसमध्ये काही प्रवासी होते, मात्र बस धडकताच जोरदार आवाज झाला आणि खळबळ माजली. अपघातावेळी वीज पुरवठा हा खंडित असल्यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे. तुळजापूरहून शिरूरला येणाऱ्या बसनं रात्री उशिरा विजेच्या खांबांना धडक दिली आहे. बसच्या धडकेनं दोन्ही खांब थेट आडवे झाले, तर दुभाजकही आता यात त्याचं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणीही जखमी झालेलं नाहीये. बसमध्ये काही प्रवासी होते, मात्र बस धडकताच जोरदार आवाज झाला आणि खळबळ माजली. अपघातावेळी वीज पुरवठा हा खंडित असल्यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे.